नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, कारण आजचा व्हिडिओ थोडा पौराणिक विषयावर आहे, पती पत्नीच्या नात्याबद्दल. चला तर मग जाणून घेऊया. विषय आहे की लक्ष्मणाच्या मृत्यूनंतर उर्मिला समाधानाने का हसली? एका पतिव्रतेची ही कहाणी आहे. आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामाचा चौदा वर्षाचा वनवास ठरला होता. त्यात सीताने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली होती. पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणाऱ्या लक्ष्मण सुद्धा कसा श्रीरामापासून दूर राहील बरं? लक्ष्मणाने सुद्धा माता सुमित्राकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्यांची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जाता जातच होते. पण मनामध्ये एक विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितलं तर बरोबर येण्याचा हट्ट करेल. असा विचार करत करत जेव्हा लक्ष्मण त्यांच्या पत्नीच्या कक्षामध्ये जात होते तेव्हा लक्ष्मणाने पाहिलं की उर्मिला आरतीचं ताट घेऊन त्याची वाट पाहत उभी होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करू नका, माझी काळजी सोडून द्या. तुम्ही तुमच्या मोठ्या भावांची सेवा करत आहे आणि ते आपल्यात सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणती अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत येण्याचा हट्ट करणार नाही. लक्ष्मणाला बोलायला संकोच वाटत होता, पण लक्ष्मणाच्या काही बोलण्याआधीच सगळा संकोच उर्मिलेनेच दूर केला. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्या आधीच पत्नीने त्यांच्या मनातील गोष्टी ओळखून त्यांच्या संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे. त्याच पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणाचे श्वास कधीही थांबू देऊ नको. त्या दिव्याला तिने अशी विनंती केली. लक्ष्मण तिथून निघून गेले. चौदा वर्ष चौदा वर्ष उर्मिला एक तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्याचा भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत आणि त्यामुळे लक्ष्मणाने झोपेची देवी निद्रा देवीकडून वरदान मागितलं होतं की पूर्ण वनवासातील चौदा वर्ष त्याला झोप येऊ नये, कारण सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी.
आणि त्यांना संकटापासून वाचवता यावं. निद्रादेवीने लक्ष्मणाच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिलं, पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणाची बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्ष झोप घ्यावी. असं म्हणतात की ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली होती. चौदा वर्ष उर्मिला झोपून राहिली आणि त्यामुळेच लक्ष्मण चौदा वर्ष जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे चौदा वर्ष झोपून राहिली. असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले आणि त्या युद्धामध्ये त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता, ज्यामुळे उर्मिलाला जाग आली होती. हे तर सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी जेव्हा लक्ष्मण गेले होते, हनुमंतजी गेले होते संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते ते हनुमानजी, आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्याच्या वरून जावं लागलं. तेव्हा भरताने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले. आणि जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरताला सगळी कहाणी सांगितली की कशा प्रकारे मेघनाथाने बाणाने लक्ष्मणावर हल्ला केला आणि त्यामुळे लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणासाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते. जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली, हे हनुमाना, रामाला माझा हा निरोप सांग की लक्ष्मणाशिवाय तू अयोध्यामध्ये पाऊलही ठेवू नको. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्रेने ऐकली तेव्हा ती म्हणाली, हे हनुमाना, रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवीन. माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच तर जन्मले आहेत. मातांचे असे प्रेम पाहून हनुमानांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले होते. पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिले तेव्हा उर्मिला हसली होती. हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे? हिला तिच्या पतीच्या प्राणाची काही चिंता नाही का? खरं तर जेव्हा उर्मिलाने हे ऐकले की तिचे पती लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहे तेव्हा ती उभी राहून हनुमानाकडे पाहून पाहू लागली. आणि जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे, तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहेत आणि सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली की हे हनुमाना, मला कशाची चिंता? मी का चिंता करू? मी लावलेला जो दिवा आहे तो अजूनही संकटामध्ये नाही. मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल? जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राणसुद्धा जाणार नाही. आणि ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले. तेव्हा लक्ष्मणाचे प्राण परत आले आणि त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. हे तिचे वरदान होते जे त्याचे काम करीत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्याला आले. तेव्हा त्यांनी खूप वर्षापर्यंत अयोध्येवर राज्य केले होते. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये काळ आला आणि त्यांनी भगवान श्रीरामांना विनंती केली की एक अशा शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू. एका शांत ठिकाणी जाऊन तुम्ही आणि मी आपण दोघेच बोलू आणि हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते ऐकलं बोलणं तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल. मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघी एकमेकाबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले होते. आणि त्याच वेळी तिथे दुर्वास ऋषी आले. त्यांना भगवान श्रीरामाला भेटायचे होते. लक्ष्मणाने खूप वेळा त्यांना थांबवले, पण दुर्वास ऋषीने रागामध्ये येऊन म्हटले, जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशाला नष्ट करतील. आणि अशा वेळी अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवताचे बोलत होते तिथे पोचले. लक्ष्मणाला तिथे पाहताच यम अंतर्ध्यान पावले आणि त्यानंतर भगवान श्रीरामाला इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मणाने देहत्याग केला आणि जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले. आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामाचे नेहमी पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मण लक्ष्मणाने हे त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देह त्याग केला. हे तर माझ्या पतीने धर्माचेच पालन केले आहे ना. आणि असे म्हणत ती जोर जोरात हसत उर्मिलाने सुद्धा तिचे प्राण त्यागले होते. तर अशा प्रकारे ही गोष्ट होती, पौराणिक गोष्ट आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि बे बेल आयकॉनला क्लिक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.